रब की पहचान है रमजान, बड़ा ज़ीशान है रमजान, रब का इनाम है रमजान, खुद का जाम है रमजान, मोमिनों का है सहारा, माह रमजान हमारा, इसकी जो करता है खिदमत उसको मिल जाती है जन्नत। रब की पहचान है रमजान, बड़ा ज़ीशान है रमजान, रब का इनाम है रमजान, खुद का जाम है रमजान।
आजपासून रमजानचा महिना सुरू होत आहे आणि मुस्लिम बंधू भगिनी या रमजानच्या महिन्यामध्ये पूर्ण दिवस उपास करून त्यांच्या ईश्वराकडे, त्यांच्या अल्लाकडे दुवा मागत असतात की सर्वांना सुखी कर आणि चांगली सद्बुद्धी बुद्धी दे. या रमजान महिन्यामध्ये आज आपण पाहिलं तर ईद येईपर्यंत यांचा हा उपवास सुरू असतो. सर्व मुस्लिम बंधू भगिनींना माझ्या हार्दिक शुभेच्छा, भाजप पक्षातर्फे हार्दिक शुभेच्छा आणि त्यांना या रमजान महिन्यामध्ये त्यांच्या ज्या ज्या काही इच्छा असतील, ज्या ज्या काही मनोकामना असतील तर त्यांना त्यांच्या प्रार्थनेमध्ये त्यांच्या त्यांना मिळू दे, एवढीच मी प्रार्थना करते.
पहचान है रमजान, बड़ा ज़ीशान है रमजान, रब का इनाम है रमजान, खुद का जाम है रमजान।